सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट स्वतंत्रपणे लढणार आहे. महाविकास आघाडी प्रणित शिवशाहू आघाडीतून शिवसेना बाहेर पडून सर्व जागांवर सर्व उमेदवार लढवून इचलकरंजी महानगरपालिकेवर भगवा फडकवणार, जिल्हाप्रमुख संजय चौगले यांची पत्रकार बैठकीत माहिती. इचलकरंजी महानगरपालिकेची पहिली निवडणूक रंगतदार ठरतीये. सध्या सर्वच पक्षांमध्ये उमेदवारी मिळण्यावरून, काही ठिकाणी जागा वाटपावरून वादविवाद सुरू आहेत, तर कोणी पक्षातून बाहेर जात आहे. आज शिवशाहू आघाडीतून, महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बाहेर पडून इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे स्वतःच्या मशाल या चिन्हावर लढवणार असल्याचं जिल्हाप्रमुख संजय चौगले यांनी सांगितलं. शिवशाहू आघाडीतून आम्ही बाहेर पडून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न असेल. आम्हाला शिवशाहू आघाडीमध्ये सन्मानजनक जागा न मिळाल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला आहे. पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसारच आम्ही हा निर्णय घेतला आहे. त्यामुळं शिवशाहू आघाडीतून अनेक पक्ष बाहेर पडल्यामुळं शिवशाहू आघाडीला धक्का बसलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा पक्ष बाहेर पडल्यामुळं आता इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीमध्ये चौरंगी लढत होणार हे मात्र सिद्ध झालंय. या पत्रकार बैठकीला शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, मलकारी लवटे, सागर जाधव यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.